प्रश्न, कोणती बाई मन मोकळे करून करू देत असते? उत्तर, श्रीमंतीचा माज नसलेली. प्रश्न, महिलेला खूप जास्त इच्छा झाल्यावर ही दोन लक्षणे दिसून येतात. उत्तर, मग ती ओठ चावून व खालती बोट लावून इशारा देते. प्रश्न, 40 वर्षापेक्षा जास्त वयाच्या बाईला कशा प्रकारे करावे? उत्तर, करतेवेळी तिची खालची जागा पहिले ओली करा व नंतर करा. प्रश्न, करतेवेळी महिलांना कधी खूप जास्त राग येतो? उत्तर, पुरुष लवकर थकल्याने. प्रश्न, करताना लवकर पाणी नाही निघाले पाहिजे म्हणून काय करावे? उत्तर, दारू पिऊन करावे. प्रश्न, क्रिया करत असताना बायकोच्या कुठे हात लावला पाहिजे? उत्तर, तिच्या दोन्ही बॉलला हात लावला पाहिजे. प्रश्न, बाईला सर्वात जास्त कोणता प्रकार आवडतो? उत्तर, खाली आडवे झोपून. प्रश्न, रोज करणाऱ्या महिलाची ओळख कशी करावी? उत्तर, बॉल खूप मोठे दिसतात. प्रश्न, कोणत्या महिलांना जोरात केल्याने फरक पडत नाही? उत्तर, ज्या महिलेची गुफा खूप सैल असते तिला. प्रश्न, महिला किती वर्षापर्यंत संबंध करू शकतात?
उत्तर, कुठल्याही प्रकारची मर्यादा नसते. प्रश्न, कोणत्या अंगाला हात लावल्यावर मुलगी पाणी सोडते? उत्तर, चिमणीला व तिच्या बॉलला हात लावल्यावर. प्रश्न, बाईमध्ये पोपट घालण्याची योग्य वेळ कोणती आहे? उत्तर, सकाळी पहाटेची वेळ. प्रश्न, पत्नी उत्तेजित होत नसेल तर काय केलं पाहिजे? उत्तर, हळुवारपणे आपल्या बोटाने स्पर्श केला पाहिजे. प्रश्न, महिलांना पहिल्यांदा केल्यावर सर्वात जास्त वेदना कुठे होतात? उत्तर, तिच्या चिमणीच्या आतल्या पडद्याला. प्रश्न, पोरी केव्हा म्हणतात की आता जोरजोरात करा? उत्तर, जेव्हा पाणी निघत असतो तेव्हा. प्रश्न, महिला जोशात आल्यावर काय करतात? उत्तर, बॉल जोरजोरात चोळू लागतात. प्रश्न, रात्री पत्नीला गरम कसे करावे? उत्तर, मागून मिठी मारून व मानेवर किस करून. प्रश्न, कोणते फळ खाल्ल्याने सामानामध्ये घोड्यासारखी ताकद येते? उत्तर, टरबूज, बदाम आणि अक्रोड. धन्यवाद मित्रांनो, माझ्या चॅनलला नक्की लाईक, सबस्क्राईब करा.